Hey everyone, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि आपण भेटतो आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी, जिथे मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, personal care related, D I Ys असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. ये हवाएं जुल्फों में तेरी गुम हो जाए, किंवा काले नागिन के जैसी जुल्फे तेरी काली काली, किंवा ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें. या गाण्यांवरून आजचा टॉपिक तुमच्या लक्षात आलाच असेल. येस, आज आपण बोलतोय अशा मस्त सुळसुळीत, मऊ, मुलायम, चमकदार, त्यासोबतच अगदी हेल्दी, स्ट्रॉंग अशा केसांसाठी. आज आपण बघणार आहे मस्त अशा क्विक टिप्स, ज्या वापरून तुम्ही उन्हाळ्यात सुद्धा छान असे मोकळे, सुळसुळीत, मऊ, पण त्यासोबतच अजिबात तेलकट चिकट न होणारे किंवा केसांचा जो डॅमेज आहे, डॅन्ड्रफ आहे, त्यानंतर केसांमध्ये येणारं घामोळं आहे ते होऊ नये म्हणून अशा मस्त अशा टिप्स, सोबतच एक अगदी युजफुल असे डी आय वाय जे वापरून तुम्ही अगदी छान शायनी स्ट्रॉंग केस मिळवू शकता. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या दिवशी तुम्हाला खूप छान दिसायचं असतं ना, त्या दिवशी पहिल्यांदा केस धुवायचे. केस ज्या दिवशी स्वच्छ धुतलेले असतात, मस्त असे मोकळे असतात, त्या दिवशी आपोआप आपण खूप सुंदर दिसत असतो. तुम्ही ऑब्झर्व करा, ज्या दिवशी तुम्ही डोक्यावरून न्हाता किंवा डोकं धुता त्या दिवशी आपोआप बघा तुम्ही किती छान असे फ्रेश तर दिसताच, पण त्यासोबतच मस्त असे कॉन्फिडंट वाटता. आपल्या स्वतःला आपण काय हेअरस्टाईल करू, किती केस असे तेलकट चिपकट झालेत किंवा केस तेलकट झाल्यामुळं फार असं कपाळावर वगैरे तेल उतरायलंय, असं जेव्हा अवतार असतो ना, स्वतःलाही कुठे जावं वाटत नाही, काही आपल्यावर छान दिसते असं वाटत नाही. पण तेच जर केस छान असे हेल्दी असतील, टीव्हीत जसे असतात, बॉलिवूडचे हिरो हिरोईन्सचे जसे असतात, छान असे मोकळे चमकदार, कधी बघा ना त्यांचे केस छानच दिसतात आणि आपले केस. त्यामुळेच या अगदी साध्या सोप्या टिप्स आहेत, या फॉलो केल्या ना तर उन्हाळ्यात तुमचे सुद्धा केस अगदी छान दिसणार आहेत, अगदी हेल्दी आणि त्यासोबतच चमकदार, मस्त मऊ मुलायम होणार. सो टिप नंबर वन, दर दोन दिवसात केस धुवायचे. जर ऑइलिंग केलं नसेल तर फक्त पाण्याने धुवा. जर ऑइलिंग केलं असेल तर जो एखादा माइल्ड शॅम्पू मिळतो, जर तुम्ही रोजचे असे कोणते हार्ड शॅम्पू वापरत असाल केमिकल असलेले, तर ते पहिल्यांदा बंद करा. चक्क बेबी शॅम्पूवर या जर कुठलाच दुसरा आवडत नसेल. मी तर सध्या ना चक्क रिठा आणि शिकेकाईची पावडर करून आणली आणि ते वापरतीये. तर उन्हाळ्यात आपण फ्रिक्वेंटली केस धुतो ती म्हणजे तीन किंवा चार दिवसांनी. उन्हाळ्यात दर दोन दिवसात केस धुवायचे. त्यामुळं केस एकतर घाम कमी होतो केसातला आणि घाम कमी झाल्यामुळं घामोळं वगैरे येणं, केसांचा वास येणं या समस्या पण कमी होतात आणि केस छान दिसतात.
टिप नंबर टू, सतत केस बांधून ठेवायचे नाही. आपल्याला गरमी व्हायला लागली, उकडायला लागलं की पहिली आपली स्टेप असते ती म्हणजे हे असं पकडायचं आणि हे असं लगेच वरती टांगून ठेवायचं. आणि कित्येक जणी तर ना अगदी दिवस दिवस असे केस वरती टांगलेले असतात किंवा मग फार गळ्यात केस नको बाई उकडते म्हणून आपण चक्क त्यांची वेणी घालून टाकतो किंवा गच्च असा पोनी बांधून टाकतो. तर असं करायचे नाहीये. थोड्या वेळासाठी का होईना केस अगदी चक्क मोकळे ठेवायचे. थोडंसं उकडलं तरी चालेल, फॅन खाली बसा, कूलर समोर बसा, पण थोडा वेळ तरी केस मोकळे ठेवा. ज्याच्याने काय होणार आहे, तो जो सतत बांधून ठेवल्यानं केसांना घाम येणार आहे केसांच्या मुळाशी, त्याच्यामुळे केस एकतर डॅमेज होतात, घामोळं येणं किंवा डॅन्ड्रफ वाढणं किंवा चक्क उवा लिखा होणं हे प्रकार सुद्धा होतात जास्त घाम आल्यामुळं. ते टाळण्यासाठी किमान थोडा वेळ एक तासभर तरी केस मोकळे ठेवायचे. ओव्हर ऑइलिंग करायचे नाही. आपण जे हिवाळ्यात वगैरे किंवा इतर वेळी छान असं तेल कोमट करून भरपूर अशा तेलाने चंपी करतो केसांची, तशी उन्हाळ्यात करायची नाही. कारण एकतर खूप उकाडा असतो, घाम येतो, त्याच्यामुळे केस ऑलरेडी नॅचरली तेलकट होतात, त्याच्यात जर आणखीन तेल लावलं मग तर विचारूच नका. त्याच्यामुळे तेल अगदी लावायचंच नाही असं नाही, पूर्ण केस कोरडे ठेवायचे नाही, पण शॅम्पू करण्याच्या किमान एक तासभर आधी फक्त तेल लावायचं, तासभर तेल ठेवायचं आणि मग चक्क केस स्वच्छ धुवून टाकायचे. टिप नंबर फोर, उन्हात जाताना अजिबात केस उघडे ठेवायचे नाही. स्कार्फ बांधल्याने मला उकडतं किंवा स्कार्फ बांधल्याने मला गुदमरल्यासारखं होतंय असं जर असेल, तुम्ही वाटल्यास चेहरा बांधू नका किंवा नाक वगैरे पॅक होईल असं बांधू नका, पण किमान उन्हात जाताना केसांवर एखादी ओढणी टाकणे, स्कार्फ बांधणे या गोष्टी करायच्याच. उन्हामुळे केस अतिशय डॅमेज होतात आणि त्याच्यामुळे केस तुटणे किंवा केसांची शाईन जाणे, केस लवकर पांढरे होणे या गोष्टी होतात. त्याच्यामुळे उन्हात जाताना कंपल्सरी केसांवर काहीतरी म्हणजे बांधून किंवा काहीतरी लावून जायचं. टिप नंबर फाईव्ह, केसांमध्ये जर घामोळा झाला असेल, घाम येतो, केसांच्या मुळाशी घाम राहतो बराच वेळ, आपण जर खूप वेळ केस बांधलेले असले किंवा सतत जर उन्हात काम असलं, केसांमध्ये घाम राहतोच. की कितीदा तरी किचन ओट्यापुढे जेव्हा आपण उभारलेले असतो बघा, असे घामाचे ओघळ येत असतात केसात, केसांमधनं वगैरे अशी मानेवर चक्क, आणि अशा वेळी काय होतं, घामोळे येणं अतिशय नॅचरल आहे. तर या घामोळ्यासाठी घरी सतत उपाय करत बसायचे नाही. घरचे छोटे छोटे उपाय तुम्ही करू शकता, पण यावेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचाच, कारण आपण घरचे काहीतरी उपाय करतो त्याच्यामुळे केस आणखीन डॅमेज होतात, जे आपले स्कॅल्प आहे त्याला आणखीन डॅमेज होण्याची शक्यता असते. त्यामुळे या गोष्टींसाठी डॉक्टरांचा सल्लाच घ्यायचा, इतर उपाय जास्त करत बसायचे नाही. उन्हाळ्यात बऱ्याचदा केसांचा वास येतो, असा घामट कसा तरी वास यायला लागतो आणि आपण जेव्हा बाहेर जातो, समजा एखाद्या फंक्शनला वगैरे जायचंय, त्यावेळी असं वाटतं की केसां केस असे छान दिसावेच, पण त्यासोबतच कोणी असं जवळून पास झालं तर त्याला असा घामट वास येऊ नये आपल्या केसांचा. तर अशा वेळी काय करायचं, एखादी स्प्रे बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये चक्क गुलाबजल घ्यायचं, आपण जे नेहमी वापरतो ते कोणत्याही ब्रँडचं कोणतंही रोज वॉटर तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये इसेन्शियल ऑइलचे एक दोन थेंब टाकायचे, दोन ते तीन थेंब.
त्यात तुम्ही रोजमेरी इसेन्शियल ऑइल वापरू शकता, त्यातले बरेच फ्लेवर आहेत ते वापरू शकता. आणि ते मस्त हलवून घ्यायचं आणि बाहेर जायच्या आधी मस्त केसांवर स्प्रे करायचं. एक मिस्ट असल्यासारखं काम करतं आणि त्याच्यामुळे केसांना एक छान अशी हेल्दी शाईन पण येते, पण त्यासोबतच केसांचा जो घामटपणा आहे, घामट वास आहे तो पूर्णतः जातो आणि केस मस्त असे मोकळे, फ्रेश आणि छान असे सुंदर वास येणारे होतात. उन्हाळ्यामध्ये केसांचा तेलकटपणा काढण्यासाठी आणि त्यासोबतच केसांना आणखीन स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही बरेचसे हेअर मास्क पण वापरू शकता. आज जो आपण डी I Y बघणार आहे तो पण असाच आहे. एक मस्त हेअर मास्क मी अगदी घरीच तयार केला आणि आता चक्क मी शॅम्पू करून बसलीये, अजून काही कंगवा सुद्धा फिरवलेला नाहीये. म्हणजे मी जे शिकेकाई वगैरे वापरते ते लावून बसलीये. पण बघा केस अगदी छान शायनी दिसतायत, अजिबात गुंता नाही, काही नाही. आणि मी कोणतंही कंडिशनर वगैरे काही लावलेलं नाहीये बरं का सध्या. फक्त तो मास्क लावला, दहा मिनिट सुकू दिला आणि नंतर केस छान धुवून घेतले आणि आहे अशी कॅमेऱ्यासमोर बसलीये. तर हा मास्क बनवायला अगदी सोपा आहे. तो बनवण्याआधी आपण बाकीचे पण बघूया. तर त्यामध्ये तुम्ही कोरफडीचा मास्क लावू शकता. कोरफडीचा गर घ्यायचा, थोडासा थंड करायचा आणि तो कोरफडीचा मास्क लावायचा, किंवा तुम्ही दही लावू शकता जर दही सूट होत असेल. आणि जर डॅन्ड्रफ वगैरे झाला असेल मग तर ऑफकोर्स लावा. दही घ्यायचं, छान असं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये हवं असेल तर चक्क तुम्ही मध पण घालू शकता. मध फक्त चेहऱ्यावर वगैरे किंवा स्किनवर वापरावा असे काही नाही, केसांना सुद्धा वापरू शकता. केस त्याच्यामुळे छान स्मूथ होतात. जर मध वापरायचा नसेल, चिकट वाटते वगैरे वाटत असेल तर फक्त दही वापरायचं, त्याचा पण तुम्ही पॅक लावू शकता, म्हणजे त्याचा पण तुम्ही हेअर मास्क करू शकता. त्यासोबतच मास्क मध्ये तुम्ही आणखीन म्हणलं तर अंडी वापरू शकता. अंडीचा जो मास्क बनवतो आपण, अंडे घ्यायचे, एखादं फेटून घ्यायचं, त्यातला फक्त व्हाईट भाग घेऊन आणि त्याचा तुम्ही हेअर मास्क करू शकता. फक्त त्याला फक्त डायरेक्टली अंड लावण्यापेक्षा त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल घालायचं जे तुम्ही रेग्युलरली केसांसाठी वापरता आणि त्याचा हेअर मास्क वापरायचा. दहा ते पंधरा मिनिट ठेवायचा आणि नंतर एखादा माइल्ड शॅम्पूने केस धुवून घ्यायचे. अगदी इफेक्टिव्ह आहेत हे सगळे मास्क. आणि आज आपण जो बनवतोय तो डी I Y, म्हणजे मी इथे घेतली आहे दोन चमचे जास्वंदीची पावडर, त्यामध्ये मी घातली जो दोन चमचे आवळा पावडर, त्यामध्ये घातलं थोडंसं गुलाबजल आणि आपलं रोजचं पाणी जे असतं ते पाणी छान असं मिक्स केलं. थोडंसं अशी वॉटरी कन्सिस्टन्सी केली त्याची, म्हणजे पटकन अप्लाय करता येईल. तुमची केसांची जेवढी लेंथ आहे त्यानुसार तुम्ही त्याची क्वांटिटी घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. चक्क असा मस्त त्याचा मास्क तयार केला, केसांवर लावला, स्कॅल्पवर पहिल्यांदा लावायचा आणि राहिलेला मग केसांच्या लेंथवर लावून घ्यायचा आणि केसांचे जे आपले अगदी शेवटचे टोकं आहेत त्याच्यावर जास्त लावायचा, म्हणजे ते पण अगदी छान मऊ होतात आणि केस वाढण्यासाठी याचा अत्यंत उपयोग होतो. आवळा तर तुम्हाला माहितीच आहे, ऑल टाइम सगळ्या केसांच्या समस्यांसाठी आवळा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, ज्याच्यामुळे केसांची कोणतीही समस्या असेल, हेअर ग्रेइंग असेल, हेअरफॉल असेल, त्यानंतर केस जर खूप अनहेल्दी झाले असतील, शाईन नसेल, अशा वेळी आपण आवळा कंपल्सरी वापरतो. आहारात सुद्धा आपल्याला सांगतात आयुर्वेदामध्ये की आवळा ठेवा म्हणून. तर आपण ह्यामध्ये आवळा घेतला, जास्वंद घेतली, जास्वंदीमुळे केस वाढण्यासाठी मदत होते, त्यासोबतच केसांचा एक नॅचरल ग्लो आहे किंवा केसांचं एक नॅचरली जे टेक्स्चर आहे ते मेंटेन राहण्यासाठी मदत होते. हे दोन्ही मिक्स केलं, त्याचा मास्क लावला आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. केस अतिशय छान होतात, गळणं कमी होतं केसांचं आणि त्यासोबतच उन्हाळ्यामध्ये छान जे आपल्याला असे मोकळे अगदी मस्त असे केस हवेत ते केस मिळतात. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की उन्हाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यायची, त्यासोबतच अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या फॉलो केल्यामुळे केसांचं होणारं डॅमेज किंवा केसांचे जे येणार घामोळं, डॅन्ड्रफ वगैरे या गोष्टी आहेत त्या आपण टाळू शकतो. त्यासोबतच आपण बघितला एक मस्त असा डी आय वाय ज्याच्यामुळे केस छान असे हेल्दी, शायनी, त्यासोबतच स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच अशा कोणकोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल ते पण सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.